सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ रेश्मा प्रशांत जोल्हे, सचिव, सावित्रीशक्तीपीठ माणिकवाडा, शिवजयंतीनिमित्त आपणासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे कोण होते शिवाजी. रयतेचे राजे होते, गरिबांचे आधार होते. रयतेचे राजे होते, गरिबांचे आधार होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. कोण होते शिवाजी? शिवाजी हे वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी हे वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी एक मन होते, साऱ्या राज्यात सण होते. कोण होते शिवाजी? शिवाजी एक स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते. शिवाजी एक स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. कोण होते शिवाजी? बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे, तीन शब्दात न भावणारे, स्वराज्याची जाणीव करून देणारे. कोण होते शिवाजी? शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी एक हिरा होते, कोणालाही आवडेल असा राजा होते. शब्दात व्यक्त न होऊ शकणाऱ्या अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी या दिवशी आपण जयंती साजरी करतो. सर्वांना माहीतच आहे की त्यांनी मराठा साम्राज्य निर्माण केले. अशा महान असामान्य छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सर्वप्रथम रायगडावर महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली. तसेच पुण्यामध्ये त्यांचा सर्वप्रथम जन्मोत्सवसुद्धा महात्मा ज्योतिराव फुले यांनीच साजरा केला. आणि शिवाजी महाराजांच्या जीवनावर पहिला पोवाडा लिहिण्याचे कामसुद्धा शिव महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केले. अशा या दोन्हीही महान विभूतींना माझे शतशः नमन. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय ज्योती, जय सावित्री.